टॅक्सीपेक्षा विमान प्रवास स्वस्त होणार आहे. हो, तुम्ही ऐकलंय ते अगदी खरंय, कारण जगातील पहिलं प्रवास घेऊ प्रवासी घेऊन उडणाऱ्या इलेक्ट्रिक विमानाचं यशस्वी उड्डाण झालंय. त्यामुळे हवाई प्रवासाचा चेहरा मोहराच बदलणार आहे. अमेरिकेतील Beta Technologies कंपनीनं हा इतिहास घडवलाय. त्यांच्या Alia C X three zero zero पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक प्रवासी विमानानं नुकतंच एकशे तीस किलोमीटरचं अंतर पार केलंय, ते देखील अवघ्या सातशे रुपयांमध्ये. या विमानानं पूर्व हम्प्टन इथून न्यूयॉर्कमधील जॉन एफ केनेडी विमानतळापर्यंतचा प्रवास केलाय. या प्रवासात चार प्रवासी उपस्थित होते आणि संपूर्ण उड्डाण केवळ तीस मिनिटातच पूर्ण झालंय. पाहुयात नेमका टॅक्सीपेक्षा हा विमान प्रवास कसा स्वस्त होईल. इलेक्ट्रिक विमान Alia C X three zero झिरोचं पहिलं उड्डाण यशस्वी झालंय. तीस मिनिटातच एकशे तीस किलोमीटरचा प्रवास केलाय. एकशे तीस किलोमीटरच्या हवाई प्रवासाला केवळ सातशे रुपये इतकाच खर्च आलाय. इंधनावर उडणाऱ्या हेलिकॉप्टरसाठी तेरा हजार पाचशे रुपये खर्च येतो. इलेक्ट्रिक विमान पूर्ण चार्ज झाल्यानंतर नॉनस्टॉप चारशे त्रेसष्ट किलोमीटर अंतर पार करणार आहे. एकशे तीस किलोमीटरचा प्रवास हा टॅक्सीचा आहे तीन हजार ते चार हजार रुपये, पण इलेक्ट्रिक विमानाचा खर्च आहे निव्वळ सातशे रुपये. हेलिकॉप्टरचा आहे तेरा हजार पाचशे रुपये, तर इलेक्ट्रिक विमानाचा आहे सातशे रुपये.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.